सुपे सर यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
हॅलो. वारणा व्हॅली पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज तळसंदेच्या या प्रांगणामध्ये संपन्न होणारा हा एक अविस्मरणीय आणि अवर्णनीय असा सोहळा मी म्हणेन. खरं तर सकाळी 11 वाजल्यापासून असेल, 10:30 वाजल्यापासून असेल आपण इथं बसलेला आहात. तर आणि आपण इथं कशासाठी आलेला आहात? आपल्या मुलांचं कौतुक पाहण्यासाठी, आमची भाषणं ऐकण्यासाठी नाही ना? 100% नाही, माहीत आहे मला, हे अनुभव आहेत. त्यामुळे जास्त काही इथं वेगळं काय बोलायचं नाही, हे ठरवलंय. वेळ देखील भरपूर झालेला आहे, मात्र जेवढं गरजेचं आहे तेवढं तुमच्याशी चर्चा करेन. सन्माननीय श्री समीर शेट्टे सर, श्री अजिंक्य पाटील सर यांनी निमंत्रित केलं. खरं तर आम्ही बोलतो, अगदी मीही अगदी लहानपणापासून बोलतो. आता आमच्या जोशी सरांनी, त्याआधी लेफ्टनंट साहेबांनी अगदी मार्मिक, अगदी शॉर्ट पण स्वीट कसं असावं मनोगत याचं एक उत्तम उत्तम उदाहरण तुमच्यासमोर सादर केलं. मग आता मी काय वेगळं बोलणार आहे? खरं तर समीर शेट्टे सर असतील, अजिंक्य पाटील सर यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं की पालकांची थोडं हितगुज व्हावं, मुलांची थोडं आजच्या काळात चाललेल्या घटनांविषयी आपण बोलावं आणि थोडं प्रबोधन व्हावं. पण सर खरंच सांगू का, आणि मला तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं सांगायचं आहे, मी इथं आलो आणि इथं जे चाललेलं होतं ते बघून मी निशब्द झालो होतो सर. वास्तविक पाहता 4 ते 5 वर्षामध्ये जोशी सरांनी देखील सांगितलं की पुणे असेल, कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरून आपण विश्वासानं जी आपली मुलं इथं पाठवलेली आहेत त्या आपल्या विश्वासाचं सार्थक होताना इथं दिसतंय. होय, सगळ्यात महत्वाचं, जेव्हा ही पत्रिका सरांनी मला पाठवली त्याच्यावरती मी पाहिलं की स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातील विद्यार्थी घडवणारी शाळा, स्वामी विवेकानंद, आणि त्याबरोबरच महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करून इथं काही प्रात्यक्षिकांचं जे सादरीकरण झालं, स्वामी विवेकानंद ज्यांनी साऱ्या जगाला भारत आपला देश काय आहे यांनी साऱ्या जगाला पटवून दिलं, ते स्वामी विवेकानंद आहेत. आणि स्वामीजींच्या विचारावरती जर ही शाळा चालत असेल तर मी अगदी कॉन्फिडेंटली आपल्या समोर सांगतो, अगदी रेकॉर्ड करा की उद्याच्या उज्ज्वल भारताचं भविष्य इथं घडतंय हे मात्र नक्की आहे. होय, शिवकालीन काही खेळ असतील, आमचा मल्लखांब असेल किंवा जी काही प्रात्यक्षिक दाखवली नाही हो, हे सगळं बोलण्याच्या पलीकडे आहे. आणि आम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवतोय काय, मुलं कशी घडली पाहिजेत, हा जर प्रश्न जर कुणाला विचारावा तर माझं मत आहे, माझ्यासारखा वक्ता इथून पुढे सांगेन की वारणा व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये जावा आणि मुलं कशी घडतायत ते पहा, तुम्हाला कळेल की आज आम्ही आमच्या प्राथमिक शाळांमधून, आमच्या माध्यमिक शाळांमधून, आमच्या कॉलेजमधून विद्यार्थी घडवतोय, पण विद्यार्थी हा पुस्तकी ज्ञानाचा घडला नाही पाहिजे, तर तो कसा घडला पाहिजे? तो असा घडला पाहिजे. आणि होय पालकांनो, निश्चिंत राहा, वारणा व्हॅली पब्लिक स्कूलच्या निमित्तानं मी कौतुक करतो, इथं पाहुणा म्हणून नव्हे, पण हे तुमच्या समोर आहे. हातच्या काकणाला आरसा कशाला, म्हणजे मी बोलत नाही, तुम्ही सगळ्यांनी आणि मी सगळ्यांनी आपण पाहिलंय की इथं काय केलं जात आहे आणि हेच गरजेचं आहे. मी स्वामी विवेकानंदांच्या विचारांना प्रमाण मानून काम करणारी ही शाळा म्हटलं, काय स्वामी विवेकानंदांचे विचार हे सुद्धा पहिल्यांदा लक्षात घ्या. अमेरिकेमधल्या शिकागोमधल्या धर्म परिषदेमध्ये ज्यांनी सगळ्या जगाला माझा भारत काय हे सांगितलं ते स्वामी विवेकानंद आहे. इतकी सुंदर भाषणं करायची स्वामी विवेकानंद, खूप छान, म्हणजे बोलायला लागले ना ऐकतच राहू वाटायचं. असेच शिकागोमध्ये दिवसभर भाषणं करायची, रात्रीचं मग शहर फिरायचं, असं त्यांचं उपक्रम असायचा. एके दिवशी असे रस्त्यानं ते चालले होते आणि समोरून एक सुंदर अशी तरुणी आली आणि स्वामीजींना म्हणाली, स्वामीजी तुम्ही रात्रीचं भाषण करताना इतकं सुंदर दिसता. आणि हा कारण स्वामीजींचा वेश जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की भगवा वस्त्र, डोक्याला भगवा फेटा गुंडाळलेला ते आणि संपूर्ण भगवा वस्त्र अंगावरती असं पांघरलेलं, आणि त्या अवस्थेमध्ये स्वामीजी, एक तरुणी त्यांना म्हणली, स्वामीजी हा कसला वेश केलाय तुम्ही? अहो सुंदर रात्रीचं भाषण करताना तुम्ही इतकं सुंदर बोलता, इतकं सुंदर दिसता, आणि हा कसला वेश? You are not looking a gentleman. स्वामीजींनी ते ऐकून घेतलं आणि तिला सांगितलं, हे ताई तुझं अगदी बरोबर आहे की मी एक जंटलमॅन आता दिसत नाही, पण एक लक्षात ठेव, you are born in that country where tailor makes you gentleman and I am born in that country where character makes a gentleman. तू त्या देशात जन्मलेली आहेस, त्या देशामध्ये कपडे तुला सभ्य बनवतात, म्हणजे किती सूट बूट आणि किती व्यवस्थित आला त्याच्यावरून तुमचं परीक्षण केलं जातं. पण माझा जन्म त्या देशात झालेला आहे की ज्या देशामध्ये माझं चारित्र्य मला सभ्य बनवतं. हा विचार स्वामी विवेकानंदांनी जगाला दिलेला आहे, देशाला दिलेला आहे. स्वदेशीबद्दल, आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल इतकं छान बोलायचे स्वामीजी. एकदा भाषण करताना त्यांच्या पायामध्ये बूट विदेशी होता बरं का, आणि मग ऐकणारा असतोच की, ऐकणाऱ्याने ते ऐकून घेतलं आणि त्यांना भाषणात मध्येच थांबवलं आणि सांगितलं, स्वामीजी तुम्ही भाषणामध्ये गप्पा स्वदेशीच्या करता, पण तुमच्या पायात बूट मात्र विदेशी आहे की हो, ब्रिटिश बूट आहे.
स्वामीजी त्याला म्हणले, अगदी बरोबर आहे तुझं. अरे माझ्या भाषणातले विषय स्वदेशीचे आहेत, पण माझा बूट विदेशी आहे, तो ब्रिटिश आहे, कारण त्या ब्रिटिश माणसाचं स्थान हे माझ्या पायात आहे. हा हजर जबाबीपणा स्वामीजींनी देशाला दिलेला आहे. म्हणून मी म्हटलं, स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातला भारत घडवणारी ही शाळा, त्यामुळे निश्चिंत राहा, अगदी निश्चिंत राहा. मला मुलांना विचारायचं आहे आणि त्यांच्यासोबत पालकांना देखील विचारायचं आहे. आज इथं मुलांचं कौतुक तुम्ही पाहिलं, त्यांना मिळालेली बक्षिसं ते अनुभवली, तुम्ही स्वतः त्याचा आस्वाद लुटलात. आज त्या मुलांसाठी की का आपण मुलांना शाळेमध्ये का जातोय हा प्रश्न आपल्या मुलांना विचारा. का पाठवलंय तुला इथं? अर्थात मुलं म्हणणार आहेत शिकण्यासाठी. त्यांना दुसरा प्रश्न विचारा, काय शिकण्यासाठी, कशासाठी शिकायचं आहे? हा प्रश्न आपल्या मुलांशी आज आलाय तर चर्चा करा ना त्यांच्याशी. मुलं सांगतील की पप्पा मम्मी मला शिकून मोठं व्हायचं आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला खूप काही करायचं आहे. अगदी बरोबर आहे. जे काही त्याची स्वप्न आहे ती स्वप्न पूर्ण होत आहेत का आणि त्या दृष्टीने तो चाललाय का, याचंही कुठेतरी आत्मपरीक्षण करायला त्याला तिसरा प्रश्न विचारून लावा की होय, तुला हे सगळं जे इथं सांगितलं जातंय ते तू मनापासून करतोयस का, मनापासून करतोयस का? आता तुम्ही कोणीतरी मला प्रश्न विचाराल की सर असं का विचारताय? कारण प्रत्येक पालक आपल्या मुलाला शाळेमध्ये पाठवतो काहीतरी मनापासून शिकावं, घडावं म्हणूनच, आणि इथं मुलं शिकतायतच. हो, अगदी बरोबर आहे. पण परवाचीच एक गोष्ट अशी मला जाणवली. माझा पहिलीतला एक भाचा आहे, त्याला मी एक गोष्ट सांगत होतो. लाकूड तोड्याची गोष्ट माहिती आहे का सगळ्यांना? माहित आहे, आपण शिकत आलोय की एक लाकूड तोड्या होता, जंगलामध्ये लाकडं आणायला गेला आणि झाडावरून त्याची काय पाण्यात पडली? कुऱ्हाड पाण्यात पडली. वा. मग देव चालले होते, देवांना दया आली, देव म्हटले आपण मदत करूया. मग देव पाण्यात उतरले, देवी आणि देवीनं काय काढली? सोन्याची कुऱ्हाड. बघा त्याचं लक्ष आहे, सोन्याची कुऱ्हाड वर काढली. लाकूड तोड्या काय म्हटला? ही माझी कुऱ्हाड नाही. मग देवानं दुसरी कुऱ्हाड काढली, आपल्याला माहित आहे सगळ्यांना, चांदीची कुऱ्हाड काढली. लाकूड तोड्या म्हटला ही माझी कुऱ्हाड नाही. आणि मग तिसरी कुऱ्हाड काढली देवानं, लोखंडाची खरी कुऱ्हाड काढली आणि मग सांगितलं लाकूड तोड्यानं की हो देवा, ही माझी कुऱ्हाड आहे. लाकूड तोड्याच्या या प्रामाणिकपणाबद्दल देवानं काय केलं? दोन्हीही कुऱ्हाडी त्याला बक्षीस म्हणून दिल्या. अरे ही गोष्ट मी माझ्या त्या भाच्याला पहिलीतल्या सांगाय जातोय, मला थांबवतोय, मामा थांबा म्हणला, ही गोष्ट अशी नाही. मग कशी आहे रे? मामा म्हटला आता लाकूड तोड्या एकटा गेला नव्हता, मग म्हटला दोघं नवरा बायको गेले होते लाकडं तोडायला. बर, मग काय म्हटलं, दोघं पण झाडावर चढली आणि झाडं तोडता तोडता म्हटला मामा या वेळेला त्याची कुऱ्हाड नाही पाण्यात पडली, मग रे काय? म्हटला त्याची बायकोच पाण्यात पडली. काय सांगतोस म्हणलं. होय. आणि आणि काय म्हटला, बायको पाण्यात पडली, लाकूड तोड्या रडत बसला, शंकर पार्वती देव निघाले होते. कशानं रे? हेलिकॉप्टर मधनं निघाले होते म्हणला. बर, म्हणजे देव सुद्धा आधुनिक झालेत का? होय म्हणला. देवीला दया आली, देवा आपण त्याला मदत करूया रे.
म्हणून देवीनं देवांना गयावया केली, देव पाण्यात उतरले आणि देवीनं काय केली, कॅटरीना कैफलाच वर काढली पाण्यातनं. कॅटरीना कैफला जशी वरती काढली तसा लाकूड तोड्या म्हणतो, होय हीच माझी बायको आहे. अरे तुला काय लाज लज्जा आहे का रे? अरे तुझा पूर्वज किती प्रामाणिक होता. सोन्याची कुऱ्हाड माझी नाही, चांदीची कुऱ्हाड माझी नाही, आणि तू चक्क एका नटीला पाण्यातनं वर काढली आणि म्हणतो ही माझी बायको. तेव्हा तो लाकूड तोड्या म्हणतो, देवा तो काळ वेगळा होता, त्या काळामध्ये ही माझी नाही ती माझी नाही म्हणलं की त्या प्रामाणिकपणाबद्दल तुम्ही दोन्ही पण देत होता, ती सांभाळायला जुळत होतं. आता मात्र ही माझी नाही ती माझी नाही म्हणलं आणि तुम्ही तिन्ही पण जर मला दिल्या, मी आजच्या काळात त्या तिघीसनी कसा सांभाळू, त्यामुळे हीच माझी बायको आहे. काय करायचं?